Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray यांच्या आदेशानुसार पराग प्रकाशराव आडकिणे यांची शिवसेना शेतकरी आगरीचा हिंगोली जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. म्हणून DONGARKADA येथील गावकऱ्यांच्या वतीने पराग आडकिणे यांचा हार, शाल, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो देऊन सत्कार करण्यात आला. आपण असे शेतकऱ्यांचे काम करावेत व शिवसेना पक्षात तुमच्याकडून नागरिकांना सहकार्य व्हावं हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असे बोलून सर्व नागरिकांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे तसेच आदित्यजी ठाकरे आणि सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादासरावजी दानवे साहेब, हिंगोली, परभणी आणि नांदेड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब, तसेच हिंगोली जिल्ह्याचे सन्माननीय लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब, सन्माननीय शिवाजीराव माने साहेब, सन्माननीय आमदार संतोषराव टारफे साहेब आणि हिंगोली जिल्ह्याचे एक धडपडी जिल्हाप्रमुख गोपू पाटील सावंत आणि अजय संदेशभैया देशमुख, तसेच आमचे मित्र सोपान पाटील आणि आमचे बाळासाहेब गावंडे या सर्वांचं मी या माझ्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांनी माझ्या या नावासाठी पसंती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचं मनपूर्वक आपल्या माध्यमातून मी अभिनंदन व्यक्त करतो, त्यांचे आभार मी व्यक्त करतो. त्यांनी जो टाकलेला विश्वास आहे तो मी सार्थ करण्याचा या चळवळीच्या माध्यमातून प्रयत्न करील असे मी या ठिकाणी सांगतो. तसेच जो विश्वास शेतकरी आघाडीच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख म्हणजे हिंगोली जिल्ह्याचं जिल्हा प्रमुख जे मोठं पद माझ्याकडं आज सन्माननीय सर्वच आमच्या पक्षातील वरिष्ठांनी दिलेलं आहे, त्या पदाला न्याय देण्याच्या अनुषंगानं मी जे काही माझी चळवळ आहे ती अजून तीव्र करण्याचा प्रयत्न करणार आहे. विम्याचे प्रश्न असतील, आमच्या परिसरातील केळी उत्पादकांचे प्रश्न असतील, ऊसाचे प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांच्या अनेक छोट्या मोठ्या अडचणी असतात, खूप मोठे प्रश्न असतात, विजेचे प्रश्न असतील आणि वेगवेगळे भरपूर प्रश्न आहेत. शेती हे शाश्वत व्यवसाय आहे आणि या शाश्वत व्यवसायामध्ये असंख्य प्रश्न दर दिवसाला शेतकऱ्यांपुढे आवासून उभे टाकलेले असतात. त्या प्रश्नांची वाचा फोडण्यासाठी म्हणून जे एक व्यासपीठ लागतं ते व्यासपीठ मला या माध्यमातून मिळालेलं आहे. मी अगोदरही हे पद मिळण्याच्या अगोदर सुद्धा मी चळवळीच्या माध्यमातून माझ्या परीनं, माझ्या ताकदीनं, माझ्या बुद्धिमत्तेच्या जोरावर किंवा मला जे शक्ती मिळालेली आहे परमेश्वराने दिलेली, त्या शक्तीच्या जोरावर जेवढं होईल तेवढं मी माझ्या परिसरातील, माझ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न केले, त्यासाठी झटलो मी. त्यामध्ये कधी यश आला असेल, अपयश आला असेल, ते कुठल्याही मनाला न लागून घेता मी माझं अविरत काम चालू ठेवले. त्याचीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी जे माझ्या परिसरामध्ये निरपेक्ष वृत्तीनं जे काम केलं त्या कामाची पावती पक्षाच्या वतीनं मला देण्यात आलेली आहे. माझं मी केलेलं काम हे त्या गुणवत्तेचं पक्षाला वाटलं किंवा त्या विषयीचं त्यांच्याबद्दल असलेलं आकर्षण त्यांच्या मनामध्ये निर्माण झालं आणि मी त्या योग्यतेचा म्हणजे मागचं जे मी काही चळवळीच्या माध्यमातून जे काम केलं त्या माध्यमातून त्यांनी मला त्या योग्यतेचं समजलं म्हणून त्यांनी मला ही पदाची जबाबदारी दिली आहे. प्रस्थापित जे सत्ताधारी पक्ष असतात त्यांना तुमच्या तळागाळातील शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आणि गावगाड्यातील नागरिकांच्या प्रश्नांचं काही एक घेणं देणं नसते. ते जातीपातीमध्ये भांडणं लावणं, हेवेदावे निर्माण करणं, द्वेष निर्माण करणं आणि त्याच्यातून सत्ता मिळवणं हाच त्यांचा एक पायंडा असतो. आणि हा उद्धव बाळासाहेब ठाकरे जी शिवसेना आहे ती आज संघर्षाच्या वाटेवरचं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आज टाकताना दिसत आहे. कारण असं एक अतोनात असा अन्याय हा सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यावर झालेला आहे. कारण ज्यांच्या वडिलांनी सन्माननीय स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंनी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी असंख्य लोक उभे केले. गावगाड्यातील कष्टकऱ्याचे असतील, गोरगरिबाचे असतील, ऑटो चालवणारे असतील, पानपट्टी चालवणारे असतील, आणि या लोकांना त्यांनी या चळवळीच्या माध्यमातून आमदारक्या दिल्या, खासदारक्या दिल्या, नगरसेवक केलं, महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री पदाच्या आणि केंद्रीय मंत्री पदाच्या पदापर्यंत पद वाटण्याचं काम त्यांनी केलं. आणि स्वतः सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्या पदाची कधीही लालसा बाळगली नाही. परंतु भारतीय जनता पार्टीच्या या तोडा आणि फोडा आणि या करण्याच्या वृत्तीमध्ये की त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्याच्या हेवापोटी त्यांनी या पक्षाला संपवण्याचं काम केलं, कारस्थान रचलं. आणि मी आता असं म्हणेल की त्या पक्षापेक्षा म्हणजे विरोधी पक्षानं काय केलं याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय की सोबतच्या सहकाऱ्यांना सुद्धा की ज्या बाळासाहेब ठाकरेंनी ज्यांचे असंख्य गोरगरिबांचे लेकरं हे आमदार केले, खासदार केले, करोडपती केले, अब्जोपती केले, आज त्यांच्या संपत्त्या त्यांना लपवण्यासाठी भाजपमध्ये जावं लागत आहे, त्यांच्या सत्ताधारी पक्षाचा त्यांना पाठिंबा घ्यावा लागत आहे. अशी एवढाली माणसं केलेली असतील सुद्धा अख्खे 5 वर्ष सुद्धा सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला ते मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर पाहू शकत नाहीत. म्हणजे एवढ्या पोटामध्ये काळा असलेले स्वतःच्या सभोवतालचे आपल्या पक्षातले माणसं जर असतील तर हा खूप संघर्ष सन्माननीय उद्धव साहेबांच्या वाटेला आलाय आणि त्या संघर्षामध्ये आम्ही सोबत आहोत. आणि हा संघर्ष नाही तर शेतकऱ्यांच्या वतीनं सुद्धा आम्ही जो अन्याय आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहोत त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी म्हणून आज सगळ्यात महत्वाची भूमिका म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. नाही, जी पक्षाची आणि जी आघाडीची आमची जी भूमिका असेल, आम्ही सत्ताधारी पक्षाच्या विरोधामध्ये जी की असंख्य भ्रष्टाचाराच्या माध्यमातून यांनी अमाप संपत्ती कमवली आहे आणि त्या संपत्तीच्या जोरावर जे आज दंड थोपटत आहेत, मांड्या थोपटत आहेत की आम्ही नगर पालिका निवडून आणू, आम्ही आज जिल्हा परिषद निवडून आणू, आम्ही पंचायत निवडून आणू, म्हणजे असा जो रावणी अहंकार जो आजच्या या सत्ताधाऱ्यांमध्ये आलेला आहे तो जिरवण्यासाठी आम्ही जनतेच्या दरबारामध्ये जाणार आहोत. आघाडीच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून आम्ही जी पक्ष आम्हाला जबाबदारी देईल, जी आम्हाला आमच्या खांद्यावर जे काही टाकेल ती प्रामाणिकपणानं शेतकऱ्यांचे, गावगाड्याचे प्रश्न घेऊन, गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही समोर निवडणुकीला जाणार आहोत. धनशक्तीच्या विरोधामध्ये आम्ही जनशक्तीला आवाहन करणार आहोत की तुम्ही या गावगाड्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी म्हणून आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला याच्यामध्ये पाठिंबा दर्शवावा, तरच लोकशाही जिवंत राहील. अन्यथा फक्त आणि फक्त धनाढ्य आणि दोन नंबरचे कामं करणारे गुंड प्रवृत्तीचे आणि सत्ताधारी फक्त सत्ता भोगू शकतात असा एक चुकीचा मेसेज हा लोकशाही या भारतीय लोकशाहीमध्ये जाईल. तो खोडून काढायचा असेल तर गावगाड्यातील कष्टकऱ्याला, शेतकऱ्याला माझी हात जोडून या माध्यमातून विनंती आहे की सर्वसामान्य माणसाचं काम करणारे, मातीत राबणारे लोक तुम्ही सभागृहामध्ये पाठवा, तर आणि तरच तुमचे प्रश्न जिवंत राहतील आणि ही लोकशाही जिवंत राहील, बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही जिवंत राहील, असंच मी या ठिकाणी सांगतो.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.